भारताने इंग्लंडविरुद्धचा चौथा कसोटी सामना अनिर्णित राखला, पण या ड्रॉमागे फक्त भारतीय खेळाडूंनी नव्हे, तर इंग्लंडच्या 4 खेळाडूंनीही महत्त्वाची भूमिका बजावली. हो, वाचलत बरोबर, 4 इंग्लिश खेळाडू जे त्यांच्या संघासाठी विलन ठरले. या सामन्यात भारतावर दडपण होतं. इंग्लंडकडे पहिला डावात आघाडी होती, पण तरीही भारत सामना वाचवू शकला आणि त्यात हातभार लावला इंग्लंडच्या काही निराशाजनक कामगिरी करणाऱ्या खेळाडूंनी. कार्सने दोनही डावात मिळून तब्बल 38 षटके टाकली, पण एकही विकेट मिळवता आली नाही. भारतीय फलंदाजांवर प्रभाव पाडण्यात तो अपयशी ठरला. डॉसला खेळपट्टीचा फायदा घेता आला नाही. एकाच विकेटवर समाधान मानावं लागलं आणि दुसऱ्या डावात तर एकही विकेट नाही. सामन्याच्या निर्णायक क्षणी पोपने शुभमन गिलचा सोपा झेल सोडला आणि भारताने तिथून सामना वाचवण्याची दिशा पकडली. विश्वासू फलंदाज असलेला ब्रूक पहिल्या डावात केवळ 3 धावा करून माघारी परतला. इंग्लंडची आघाडी वाढवण्याची संधी गमावली गेली. या सामन्यात भारताने केवळ आपल्या जिद्दीवर नव्हे, तर इंग्लंडच्या चुकांवर देखील सामना वाचवला. आता मालिकेतील पाचवा सामना निर्णायक ठरणार आहे. भारताला मालिकेत टिकून राहायचं असेल तर विजय मिळवणं गरजेचं आहे. असंच न्यूजसाठी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. GD news.